तर नमस्कार भावांनो, तर आज आपल्या हा व्हिडिओचा पार्ट 2 आहे. तर पार्ट 1मध्ये आपण अशा प्रकारे काही बर्थडेची डिझाईन केली होती. तर त्या व्हिडिओमध्ये आपण जी Text PNG वापरली होती तर त्याला टेक्स्चर कसं मारायचं आणि जो आपण बॅनरला ऑइल पेंट इफेक्ट मारलेला होता तर तो कसा मारायचा ते आपण या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. तर भावांनो, या व्हिडिओचा पार्ट 2 तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघा, त्याची लिंक आपण वर आय बटनवर दिलेलं आहे, नाहीतर डिस्क्रिप्शनमध्ये असेल. एकदम खतरनाक अशी डिझाईन झाली होती. तर भावांनो नक्कीच पार्ट 1 बघा. तर भावांनो आपण जे PLP file आणि एक रो फाईल दिलेली आहे तर त्याची लिंक ही डिस्क्रिप्शनमध्ये आहे आणि त्याला भावांनो आपण पासवर्ड आहे तर पासवर्ड हा व्हिडिओमध्ये दिलेला आहे. तर भावांनो व्हिडिओ जरी स्किप न करता पहा. तर भावांनो चला तर जराही वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरू करूया. तर भावांनो सर्वप्रथम तुम्हाला पिक्सल ॲप हे ॲप ओपन करून घ्यायचं आहे. तर ओपन करून झाल्यानंतर तुम्हाला मी अशा प्रकारे काही एक PLP file दिली आहे, तर ती PLP file open करून घ्यायची आहे. भावांनो PLP file open करून झाल्यानंतर तुम्हाला लेअरवरती जायचं आहे. लेअरवरती गेल्यानंतर तुम्ही इथून तुमचे नाव चेंज करून घेऊ शकता. भावांनो आपण इथे हे श्रीलिपी फॉन्ट दिलेला आहे, तर तुम्हाला जे फॉन्ट पाहिजे असेल तर मला नक्कीच कमेंट करून सांगा, आपण त्यावर पण एक व्हिडिओ घेऊन येऊ. तर तुमचं नाव इथे चेंज झाल्यानंतर व्यवस्थितरित्या ॲडजस्ट करून घ्या. तर ॲडजस्ट करून झाल्यानंतर तुम्ही इथं बॅकग्राऊंड हे आपलं ट्रान्सपरंट करून घ्या. ट्रान्सपरंट करून झाल्यानंतर तर सेव्ह आपली इमेज जी असेल, आपलं PNG जी असेल तर ती सेव्ह करून घ्या. तर इथली क्वालिटी जी आपल्याला PNG select करायची आहे, त्यानंतर खाली जी क्वालिटी ती क्वालिटी एकदम अल्ट्रा करायची आहे, तर आपली एकदम HD मध्ये आपली इमेज सेव्ह होऊन जाईल. तर इथे सेव्ह टू गॅलरी सिलेक्ट करायचं आहे. तर भावांनो एवढं करून झाल्यानंतर आपल्याला फोटोपिया हे ॲप ओपन करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे ॲप नसेल तर तुम्ही ब्राउझरवरती जाऊन फोटोपिया सर्च केलं तरी तिथे येऊन जाईल. तर ओपन करून झाल्यानंतर तुम्हाला इथं वरती फाईलचं ऑप्शन येत असेल, तर फाईलच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर इथून ओपनवरून हे जो स्क्वेअरवाला आहे, जो आपला स्क्वेअरवाला सिलेक्ट करून घ्यायचा आहे, क्रिएट बटनवर क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे काही कॅनव्हास आपल्यासमोर येईल. फाईल ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर फाईल ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर इथं ओपन अँड प्लेस दिलेलं आहे, तर ओपन अँड प्लेस करायचं आहे. तर त्यानंतर आपण जे आता पिक्सल ॲपवरून जी इमेज एक्सपोर्ट केली तर ती आपल्याला इथं ॲड करायची आहे, तर ती ॲड करून घ्या. तर भावांनो ते ॲड केल्यानंतर आपलं तिचं कलर पण व्हाईट आहे, त्यामुळे जर काही दिसणार नाही. तर भावांनो त्यानंतर तुम्हाला फाईल ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. फाईल ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर ओपन अँड प्लेस.
तर तुम्हाला अशा प्रकारे काही मी एक texture दिलेलं आहे, तर त्या टेक्स्चरला सिलेक्ट करायचं आहे आणि त्यानंतर ओके बटनवर क्लिक करायचं आहे. तर इथं तुमचं texture add होऊन जाईल. तर अशा प्रकारे तुमचं texture आल्यानंतर लेअरवरती जायचं आहे. लेअरवरती झाल्यानंतर इथं जे वर एक लेअरचं बटन आहे, ऑप्शन आहे, सॉरी, इथं एक लेअरचं ऑप्शन आहे, तर लेअरवरती क्लिक करायचं आहे. तर त्यानंतर इथं क्लिपिंग मास्क, तर हे आपले क्लिपिंग मास्क आहे ना, तर त्याला क्लिक करायचं आहे. तर क्लिपिंग मास्क झाल्यानंतर आपलं जो नाव आहे ना त्याच्यामध्ये असं texture काय बसून जाईल. तर त्यानंतर त्याला आपल्याला व्यवस्थितरित्या एकदम ॲडजस्ट करायचं आहे. तर त्यासाठी आपलं जे texture add केलं त्या लेअरला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. सिलेक्ट करून झाल्यानंतर आपल्या इथे जो असे काहीरित्या एकदम प्रॉपररित्या आपल्याला सेट करून घ्यायचं आहे. एवढं झाल्यानंतर तुम्हाला परत लेअरवरती जायचं आहे. लेअरवरती गेल्यानंतर आपली जी आपण जी आता PNG add केलेली ती Text PNG होती, तर तिला आपल्याला डबल क्लिक करायचं आहे. तर डबल क्लिक केल्यानंतर अशा रीतीने आपलं काय ओपन होईल. तर अशा रीतीने काय आपल्या रिअल स्टाईल लेअर स्टाईल हे ओपन होईल. तर त्यानंतर भावांनो तुम्हाला इथंही ड्रॉप शॅडो हे क्लिक करायचं आहे. ड्रॉप शॅडो आल्यानंतर याची ब्लेंडिंग मोड हे आपल्याला नॉर्मल ठेवायचे आहे. नॉर्मल झाल्यानंतर तर याची जी कलर आहे तर कलर आम्ही असा पिवळ्या कलर टाईप असं पिवळ्यामध्ये ठेवतो. तुम्हाला जे योग्य असेल किंवा तुम्हाला जे आवडेल तुमच्या जे बॅनरला जे सूट करेल त्यानुसार ॲडजस्ट करून ठेवा. तर एवढं झाल्यानंतर ओके बटनवर क्लिक करायचं आहे. ओके बटन क्लिक झाल्यानंतर तर याची जी डिग्री आहे तर अँगल आहे तो अँगल हा 30 डिग्री आहे. तर याला तुम्हाला ज्या साईडला जसं योग्य वाटेल त्या साईडला तुम्ही ठेवू शकता. त्यानंतर याची जी ओपेसिटी आहे ती वाढवायची आहे. ओपेसिटी वाढवल्यानंतर जी साईज आहे ती साईज थोडी वाढून आपलं साईज कमी करून घ्यायची आहे आणि जो डिस्टन्स आहे तर डिस्टन्सला पण कमी करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे काही एक स्टॉक बसेल. तर एवढं झाल्यानंतर त्यानंतर भावना जे आपलं पहिलं ऑप्शन आहे बिवेल अँड एम्बॉस, तर त्याला क्लिक करायचं आहे. तर क्लिक केल्यानंतर म्हणजे तुम्हाला ओके बटनवर क्लिक करायचं आहे. तर भावांनो एवढं झाल्यानंतर आपला एकदम खतरनाक असा texture बसलेला आपल्या टेक्स्ट PNGला. तर एवढं झाल्यानंतर तुम्हाला परत फाईल ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. फाईलवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला ते एक्सपोर्ट अस, तर त्याला क्लिक करायचं आहे. एक्सपोर्टवरून इथं JPG हे सिलेक्ट करायचं आहे. तर एवढं सिलेक्ट करून नंतर याची क्वालिटी पूर्ण 100% करायचं आहे. त्यानंतर इथे आपलं सेव्ह बटन आहे, तर त्या सेव्ह बटनवर क्लिक करायचं आहे.
तर भावांनो आपण पार्ट 1 मध्ये तर अशा प्रकारे काही एक डिझाईन केली होती. तर पार्ट 1 तुम्ही बघितला असेल तर पार्ट 1 नक्की बघा भावांनो. तर त्यानंतर आपण हे डिझाईनला अशा प्रकारे काही एक oil paint texture, oil paint effect मारला होता. तर हे कसं मारतं ते पण आपण याच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर भावांनो व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर भावांनो चला आपण पुढचा व्हिडिओ सुरू करूया. तर भावांनो त्यासाठी तुम्हाला लागणार आहे लाईटरूम ॲप. तर सर्वप्रथम तुम्हाला आपल्याला लाईटरूम हे ॲप ओपन करून घ्यायचं आहे. तर भावांनो लाईटरूम हे ॲप ओपन करून झाल्यानंतर तुम्हाला मी अशा प्रकारे एक रो फाईल दिलेला आहे. तर ही रो फाईलची लिंक ही आपण डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तर भावांनो त्याला पासवर्ड आहे, तर पासवर्ड हा व्हिडिओमध्ये दिलेला आहे. तर भावांनो पासवर्ड हा पूर्ण व्हिडिओ हा पूर्ण बघा. तर रो फाईल ही डाउनलोड करून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे काही येईल. तर ही तुम्हाला ॲड करण्यासाठी इथं फोटोज अँड डिव्हाइस अँड फोटोजवरती क्लिक करायचं, तर तुमची रो फाईल ती इथं ओपन होऊन जाईल. जर नसेल होत तर तुम्हाला गॅलरीमध्ये जायचं आहे. तुम्ही ज्या फोल्डरमध्ये तिला एक्सपोर्ट केले असेल तर तिथं ती दिसून जाईल. तर भावांनो ती अशी ओपन करून घ्यायची आहे. आणि ओपन करून झाल्यानंतर तुम्हाला इथं थ्री डॉटवरती जायचं आहे. इथे त्याची कॉपी सेटिंग दिलेली आहे, तर ही कॉपी सेटिंग करायची आहे. इथं ओके बटनवर क्लिक करायचं आहे. तर भावांनो कॉपी करून झाल्यानंतर तुम्हाला तुमची जी डिझाईन असेल तर ती डिझाईन ओपन करून घ्यायची आहे. आणि ओपन करून झाल्यानंतर तुम्हाला थ्री डॉटवरती जायचं आहे. थ्री डॉटवरती गेल्यानंतर तुम्हाला इथं पेज सेटिंग हे ऑप्शन येईल, इथं पेज करायचं आहे. तर भावांनो अशा रीतीने तुमचं एक क्लिकमध्ये पूर्ण हा बॅनरला इफेक्ट बसून जाईल. एकदम खतरनाक दिसतो हा इफेक्ट. तर एवढं झाल्यानंतर तुम्हाला इथे शेअर बटनवरती क्लिक करायचं आहे. शेअर बटनवरती क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला सेव्ह करून घ्यायचं आहे. तर भावांनो अशाच प्रकारे व्हिडिओसाठी तुम्हाला व्हिडिओ आणि डिझाईनसाठी चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून ठेवा.